नमस्कार नमस्कार.
सर, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? कोरेगावचं मैदान आहे.
नक्कीच मानाचं हिंद केसरीचं मैदान होतंय आणि हिंद केसरी मैदानासाठी सर्व बैलगाडी मालकांना शुभेच्छा.
हा हा
आत्ताच इथं आलो, कलिंगडच खायची इच्छा होती पण कलिंगड काय तयार झालं नव्हतं आणि मग मोहिल म्हटला चहा प्यायचा म्हणून चहा प्यायला आलोय.
हा हा. अरे वा, म्हणजे मैत्री आपली कायम असतेच आहे का नाही?
मैत्री मैत्री सगळ्यांसोबत आहे.
कसं कसं सर्जा सुंदर कोणाकोणासोबत आहे सर?
आपला सर्जा उगलेवाडीच्या तेजासोबत आहे आणि बकासूर सुंदर सोबत आहे.
हा,
फक्त तो माझा सुंदर नाही, आमचे मित्र सहकारी नितीन शेठ साखरे यांचा सुंदर आहे आणि आपला सुंदर घरच्या साई बरोबरच आहे.
मग कुठला सुंदर? हा हा, म्हणजे आहे दोन्ही बैल आले आज.
नक्कीच नक्कीच, कारण सगळे सुंदर नावाचे बैल आहेत, सगळे सुंदर गुलालात राहावे एवढी इच्छा आहे.
ना ना,
मग तो कोणाचा सुंदर असू द्या, जीवन ड्रायव्हरचा सुंदर असू द्या, आमच्या साखऱ्यांचा सुंदर असू द्या किंवा आमच्या मागडे तात्यांचा सुंदर असू द्या किंवा एडुसनचा पण सुंदर अजून आज आलेला आहे. सगळे सुंदर आज आलेले आहेत, सगळ्या सुंदरांना सुंदर शुभेच्छा देतो.
आता बकासूर बस सुंदर बरंच आहे.
आता बकासूरला तर शुभेच्छा आहे. अष्ट हिंद केसरी झाला तर अजून किती हिंद केसरी व्हायच्यात या वर्षी, थोडस दुसऱ्यांना बी होऊ द्या.
हा, आता तुमचं पण यावेळेस हिंदकेसरी स्वप्न तर आहेच आहे ना?
नक्कीच नक्कीच. आता त्यांचे नियोजन करतेच एवढे मोठे आहेत रणजित बनसोडे, आणि बनसोड्यांना नियोजन केले म्हटल्यावर बैल हिंद केसरी होणारच.
हा, सुंदर नियोजन कोणी केलं सुंदरच्या बाहेर तुमच्या साईवर?
ऐका, साखरेंच्या सुंदरचं आणि बकासूरचं नियोजन हे फक्त आणि फक्त रणजित बनसोडेच करू शकतो.
हा
रणजित बनसोडेंनी किती जरी म्हणलं की हे मी नियोजन केलं नाही, वरचा बघतोय पण आज ढग आल्यात त्याच्यामुळे त्याला बी दिसत नसेल, पण मला वाटतंय की नियोजन त्यांनाच केले आणि नियोजन आता बादशाह म्हटलं जातं, त्याच्यामुळेच घरच्या मैदानावर बकासूर आणि सुंदर ही गाडी पळवली नाही, कारण त्यांना माहित होतं सुंदरला आपण 8 दिवस गॅप देऊ आणि बकासूर काय 4 दिवसाच्या गॅप न पळतो, म्हणून सुंदरला आराम दिला.
हा
लोकांना वाटलं आता सुंदर पळणार नाही बकासूर, आणि मामाला पण रात काल महाराष्ट्राला गुगली टाकली आणि सगळे चर्चेतच होते, विचार करत होते त्याला बकासूरचा पायरा कोणासोबत आहे, पण मी रात्रीच पायरा टाकला होता, मला माहित होतं पायरा त्यांच्या बरोबरच आहे, पायरा तोच आहे.
हा, तेच आहे ना सर. सर्जाचं नियोजन कसं काय त्याच्यावर? पहिलं मैदान सर तेजस आणि सर्जाचं का पळले त्याच्यावर?
हा नाही नाही, तेजाचं आणि सर्जा पहिल्यांदाच पळतायत. काय झालं होतं, लखन आजारी असल्यामुळे अचानक नियोजन झालं. आमचं नियोजन गुरुबर होतं, मात्र मग ते गुरुबरचं नियोजन रद्द केलं आणि मग तेजाबर नियोजन झालं, असं नियोजन होतं.
नाहीतर गुरुबर गाडी पळणार.
गुरुबर गाडी होती, मात्र अचानक त्यांना बैल नव्हता, मग तो आपण बैल दिला आणि आपला दुसरा बैल यांना दिला, राहुलबाईंना दिला, त्यामुळे मग घरची गाडी पळवली.
राहुल भाईंना कुठला दिलाय?
राहुलबाईंना आपण आपला पायरा सुंदरचा याच्या बरोबर होता, पाखऱ्या बरोबर होता, मात्र अचानक यायचं ठरलं त्याच्यामुळं तो दिला.
हा,
दुसऱ्याच्या बैलगाडी मालकांच्या आनंदात आपला आनंद मानायचा एवढं ठरवलं. हार जीत या खेळाच्या बाजू आहेत, आज जिंकू किंवा हरू, मात्र एक चांगल्या मनानं जाऊ, आनंदानं जाऊ की कोणाला दुःखी नाराज न करता इथून चाललोय.
माणसं म्हणतात सर आधीच पहिले सांगतात आदल्या दिवशी सगळ्यांना.
त्याच्याशिवाय मजा नाही हो, पैरं बी कळलं पाहिजेत, म्हणजे फोडाफोडीचं राजकारण होत नाही.
हा ते कसं आहे का अंदाजावर सांगता का ॲक्युरेट आकडा असतो सर?
अहो माहीत असतं सगळ्यांचं सगळ्यांना नियोजन, फक्त कसं असतं की लोक सांगत नाहीत, मी सांगतो, बाकी काय.
हा, तुम्ही तुमचं पण सांगतात ना सर आधी पायऱ्या कुठला आहे?
मी तर माझं सांगतोच, मी सांगतोच सगळ्यांना, मला काहीच वाटत नाही सांगायला.
हा
आणि काय असं सांगून फोडून काय होतं का? आता बघा, जीवन ड्रायव्हरचा तर पायरा सगळ्यांना 15-20 दिवस अगोदरच माहित होता. मालकांची मनं जुळल्यानंतर नंतर काय नाही, आता शेवटी फुटायचंच असल्यावरती काही अडचणी आल्यानंतर पायरा तुटत असतो खूप. म्हणजे जसं आता लखन आजारी होता, त्याच्यामुळे लखनचा आणि तेजाचा पायरा कॅन्सल झाला. जर काही अडचणी आल्या नाही तर पायरा कॅन्सल होत नाही, कारण यांचा पायरा निमसोडच्या मैदानातच झाला होता, कॅन्सल व्हायचा काय विषयच येत नाही.
हा, राहुलभाई दिसतील का नाही मैदानात?
नाही, राहुलभाई काय येणार नाहीत, पण काय सांगू शकत नाही, तर आले तर येऊ बी शकतात.
हा,
मात्र निवडणुकीचा कालखंड आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्यांनी दुरीच पत्करले, निवडणुकीनंतर दिसतील मैदानात.
होय का? सुंदरचं जे नियोजन लावलं ते कसं काय केलं होतं आपल्या सुंदरचं?
घरचीच गाडी आहे, साई चांगला पळतो, पण आज सगळ्यांना पुरून उरेल अशी अपेक्षा आहे, कळेल ना लोकांना पळल्यानंतरच.
साई कुठनं काय पार्क काय करून?
संतोष शेठ तोडकर जे आहेत त्यांच्याकडून आपण साई घेतलेला आहे, चांगल्या पद्धतीने पळतोय, बघू काय होतंय. कारण दोन वासरं तिकडून घेतली एकाच व्यापाऱ्याकडून, एक मोहिलने घेतलं अर्धी वरकडी, नाव काय त्याचं ठेवलं नाही, आणि दुसरं आपण घेतलं, बघू कसं होतंय काय होतंय.
माझं सायला पहिल्यांदाच काढलंय त्याचं.
नाही, साईचं इथं तिसरं मैदान आहे. काटापूरला गुलाल झाला, मलवडीला गुलाल झाला, आज तिसरा सलग मैदान आहे.
अजून काय नवीन दिसेल का नाही आम्हाला अजून?
नवीन तर काय आता दिसत नाही, तीन आहेत, तिघा बकासूरच्या गळ्यात पळणार आहेत असं मामांना सांगितलंय.
हा,
सर्जा पळलाय, सुंदर पळलाय, आता साईची वेळ आहे, बहुतेक 26 तारखेच्या आसपास काहीतरी नियोजन झालंय असं कळतंय. आता मोहिल परत म्हणेल आमच्या बैलाचं नियोजन सरांनाच माहित, ठीक आहे, तर कारण मोहिलचा नेहमी शब्द असतो मैदानात आल्या, पायरा मामाने केलाय, तसंच आम्ही बी नियोजन मामावर केले, मोहिलचा काय विषयच येत नाही.
म्हणजे काय ते मामा तुम्हीच का सर ठरवायचं?
नाही, आता मामाशीच काय मोहिलशी बोलून काहीच फायदा नाही, मोहिलला काहीच माहित नसतं, त्याच्यामुळे मोहिलशी संपर्क साधूच नाही.
हा,
आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे मॅनेजर आहेत हे आणि मामा दोघांना संपर्क करा, मोहिलला काहीच माहित नसतं, पण शेवट मोहिलचा होकार आल्याशिवाय पण तो पायरा होत नाही, त्याच्यामुळे मोहिलला अगोदर कन्व्हिन्स करा आणि मग मामाला फोन करा.
मग ठरवा का पायरा कन्फर्म का
हा हा,
सर? सर्जन सुंदर कधी दिसेल पळताना आपली
सर्जा सुंदर नक्कीच दिसतील, लवकरच दिसतील. घरची गाडी पळते चांगली, आता मैदानात असल्यावर फुटून फुटून पैरे फोडावे लागतात, करावे लागतंय, बघू कसे पळते,
तरी लवकर?
लवकर दिसतील दिसतील.
हा, चालतंय सर, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद धन्यवाद.
मोहिल शेठ नमस्कार, काय सांगाल आज सर भेट शेजारी?
नमस्कार. काय आहे?
हा, एक मिनिट, आज सर भेट शेजारी दोन.
आहे सर, आमचे मित्रच आहे पहिल्यापासून.
हा सर, जसं म्हटलं पायऱ्याचा कसा विषय काय मामाचा निज?
नाही, आता बैलाचे पैरे सगळे मामाच करतात ते.
हा माहिती आहे सगळ्यांना, काल तुम्ही सांगितलंच ना व्हिडिओ मार्फत,
हो. हो.
सगळं मामाच बघतात का?
हो.
चालतंय, मग पायरा करा डायरेक्ट. आज कुठला पायरा काय?
आज म्हणून तर सुंदर आहे.
हा हा हा, सकाळी तर सांगितलं नाही मामाने आम्हाला, हे मामा वैभव मामा.
मामांनी सांगितलं नव्हतं, आता ते आल्यावर आम्हाला कळलं की पायरा आहे म्हणून.
हा, मग डायरेक्ट आता धमाका का डायरेक्ट गाडीची गाडी. चालतंय मोहिल दादा.